नमस्कार, आज आपण आहोत ichalkaranjiमध्ये आणि ichalkaranjiतलं हे 12 नंबर वॉर्ड आहे. 12 नंबर वॉर्डमध्ये काही उमेदवार आहेत. ichalkaranjiच्या सध्या महानगरपालिकेच्या इलेक्शन चालू आहेत आणि त्या इलेक्शनच्या निवडणुकीच्या रिंगणात काही उमेदवार राहिलेले आहेत. आपण त्या उमेदवारांच्याकडून जाणून घेणार आहोत की नागरिकांच्या काही समस्या असतील, नागरिकांच्या काही मनातले प्रश्न असतील, जवाब दो हा आपला कार्यक्रम आहे आणि आपण त्यांच्याकडनं उत्तर घेणार आहोत. सर्वप्रथम तुमचं wireless marathiमध्ये स्वागत आहे सर.
Thank you.
आपण कुठल्या पक्षाकडनं ही निवडणूक लढवत आहात आणि कशासाठी लढवत आहात?
मी प्रकाश मारुती मोरबाळे शिवशाहू आघाडीकडून ही निवडणूक लढवत आहे. मी 2001पासून सातत्यानं नगरसेवक म्हणून कार्यरत आहे आणि बऱ्याच प्रमाणात ज्या काही सामाजिक समस्या आहेत त्या सोडवण्याचा प्रामाणिकपणानं प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये नगररचना योजना क्रमांक 1, 2 असेल, विकास योजना असतील, शास्ती संदर्भात असेल, घरफाळ्यावरील दंड व्याज माफ करण्यासाठी असेल, यासाठी सातत्यानं जनतेच्या वतीनं मी आवाज उठवलेला आहे.
तुमच्या विरोधातले उमेदवार कोण आहेत इकडे?
आमच्या विरोधातले उमेदवार अनिल ढाळ्या म्हणून आहेत.
अनिल ढाळ्या.
हां.
आणि दुसरे कोण आहेत पॅनलमध्ये इकडे?
पॅनलमध्ये विरोधात काय विरोधामध्ये स्नेहल रावळ म्हणून आहे, परत सुरेखा जाधव आणि गोट्या पवार.
विरोधातले? आणि तुमच्या पॅनलमध्ये कोण कोण आहेत सर?
आमच्या पॅनलमध्ये संजय महादेव कांबळे, मी प्रकाश मारुती मोरबाळे, शीतल दत्तवाडे यांची मिसेस आणि राधा बियाणी.
लोकांनी तुम्हाला मतं का द्यावीत?
मतं का द्यावीत म्हणजे प्रशासनातला माझा गाढा अभ्यास आहे. कुठल्याही अधिकाऱ्याला धारेवर धरून मी नागरिकांचे प्रश्न सोडवू शकतो हे माझा आत्मविश्वास आहे. आणि ज्या ज्या काही समस्या असतील, नुसतं रस्तं, गटरी, पाईपलाईन ह्याच्यातच नाही आहे, तर कायदेविषयी कुठलंही सखोल ज्ञान आपल्याला असल्यामुळं चांगल्या पद्धतीने त्यांना मार्गदर्शन करून मतदारांना मी स्वावलंबी कसं जगावं हे शिकवतो. त्यामुळं मतदारामधलं आत्मचिंतन करून आणि त्यांना संविधानाचे जे काय अधिकार कर्तव्य आहेत त्याची जाणीव व्हावी आणि ते स्वतःचे काम स्वतः करावेत यासाठी समाज प्रबोधन करणे आणि जे काय प्रशासनामध्ये काय त्रुटी असतील त्या निदर्शनाला आणून जास्तीत जास्त करून लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी मी निवडणूक लढवत आहे.
तुमचं एज्युकेशन काय आहे सर?
माझं BA honours education आहे.
मग त्या BA ऑनर्सचा फायदा होऊ शकेल लोकांना?
100%. ज्ञान एकतर म्हणजे पुस्तकी ज्ञानापेक्षा प्रॅक्टिकली नॉलेज बरोबर भरपूर आहे. कायद्याची बरीच पुस्तकं मी चाललेली आहेत. आध्यात्मिकामध्ये बऱ्यापैकी आपल्याला ज्ञान आहे. त्यामुळं माणसानं जीवन कसं जगलं पाहिजे आणि मी कोण आहे, मला काय करायचं आहे हे प्रत्येकाला प्रबोधन करून स्वतःच्या पायावर उभा करणं हे लोकप्रतिनिधी म्हणून माझं कर्तव्य आहे आणि ते मी कर्तव्य पार पाडण्यासाठी ही निवडणूक लढवत आहे.
तुमच्या विरोधात बलाढ्य उमेदवार आहेत, ते कदाचित इतर प्रबोधन देऊन निवडणूक जिंकतील देखील. तुम्ही याच्याकडे कसं बघताय?
लढाईला उतरताना परिणामाची मी चिंता करत नाही. जय पराजय हे जीवनाचा अविभाज्य घटक आहेत. त्याच्यामुळं कोण बलाढ्य आहे, कोण कसा आहे ह्याशी माझं काय घेणं देणं नाही. संघर्ष करणं आणि यश संपादन करणं हे माझ्या रक्तातच आहे. त्याच्यामुळं मी त्यांना बलाढ्य समजू शकत नाही. आणि तो पण माझ्यासारखा सामान्य माणूसच आहे. मी माझ्या नुसतं काय लोक नुसतं प्रबोधनाला बळी पडणार नाहीत असा मला विश्वास आहे. कारण मी जे काय 20 वर्षामध्ये पेरलेलं आहे, कामं केलेले आहेत लोकांचे, त्यामुळं मतदारांचा माझ्यावर पूर्णपणे विश्वास आहे. त्यामुळं किती जरी पैसे वाटले आणि काही केलं तरी पैशानं विकत जाणारा आमचा मतदार नाही आहे. आणि त्यामुळं 100% ही जनता मला विजयी करेल.
फक्त पैसेच म्हणत नाही, काही आश्वासनं असतील, इतर गोष्टी असतील, अशा गोष्टींचा लोकांना आश्वासनं देतील, ह्या गोष्टींबद्दल बोलत होतो मी. दुसरा मुद्दा असा आहे की प्रभाग क्रमांक 12मधल्या समस्या काय आहेत? त्याच्यापूर्वी हे सांगा, प्रभाग क्रमांक नेमकं तुमचा मतदार संघ कुठनं कुठंपर्यंत आहे?
प्रभाग क्रमांक 12 हा आमचा शिवाजी पुतळ्याचा वॉटर सप्लायपासून Rishabh traders, Yashwant colony, Bargemala, Murdundemala, Vivekanand colony, Mahesh colony, Parikh colony, Mahesh Nagar हा संपूर्ण IGM परिसर हा संपूर्ण आमचा मतदारसंघ आहे.
या मतदानातल्या अडचणी काय आहेत लोकांच्या?
माझ्या आता हे नवीन प्रभाग झाल्यामुळं जवळजवळ मला वाटतं 2001पासून नगरसेवक मी होतो. त्यामुळे पुजारी मळा, मुरदोंडे मळा, विवेकानंद कॉलनी ह्यामध्ये माझा बऱ्यापैकी परिचय आहे. तिथल्या काही समस्या आता काय वेगवेगळ्या वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळे वार्ड पडलं गेलं, त्याच्यामुळे आता आमच्याकडे इथं समस्या आहे तुम्ही मतदाराकडनं जाणून घेतलं तर बरं होईल. कारण मला वाटत नाही की इथं माझ्या इथं काही समस्या आहेत. जर काय कुठलंही काम असलं मी तात्काळ निर्गत करतो स्वतःचे पैसे घालून.
नाही, ते तर मी मतदारांच्याकडून जाणूनच घेईन. मी तुम्हाला हा प्रश्न विचारायचा त्याच्या पाठीमागचं कारण होतं की तुम्हाला ह्या मतदारसंघाची नेमकी जाण किती आहे, लोकांच्या अडचणी तुम्हाला किती माहीत आहेत, मला हे जाणून घ्यायचं होतं, म्हणजे जनतेला जाणून घ्यायचं होतं, म्हणून तुम्हाला हा प्रश्न विचारला होता.
हे दैनंदिन तर मग रस्ते, गटरी हे तर काय अजिबात हेच नाही. आणि 4 वर्ष निवडणुकाच न झाल्यामुळं काय प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष झालं, त्यामुळं रस्त्या, गटरी, लाईटच्या ह्या समस्या आहेतच. पाण्याची जर समस्या मला वाटतं आपण ह्या इचलकरंजीमध्ये हयात आहे तोपर्यंत सुटेल अशी मला काय वाटत नाही. कारण वेगवेगळी त्याबद्दल आम्ही आंदोलनं केली, मोर्चे काढलं, परंतु जे काही शासन दरबारी निर्णय व्हायला पाहिजे होता ते होत नाही आहे. त्यामुळं शुद्ध आणि मुबलक पाणी आपण इचलकरंजीला देत नाही. आणि ह्या संपूर्ण गावाच्या समस्या आहेत, माझ्या प्रभागाच्याच नाही तर संपूर्ण गावाची ही समस्या आहे.
पाण्याचा जो प्रश्न होता, नेमकं हे कुणामुळे इचलकरंजीकरांना पाणी मिळत नाही आहे?
आता हा वादाचा मुद्दा आहे. काय हे राजकीय श्रेय घेण्यासाठी मी करणार, मग कधी कोयना हे वारणा योजना आणली, काळम्मा धरणातनं पाणी आणायचं ठरलं, परत सुळकूड योजना आणली, त्यानंतर ह्या अशा वेगवेगळ्या ह्या काय यांनी गुंतागुंत एवढी निर्माण केली आणि तिथं विरोध होत गेला. त्यामुळे ह्याला दोषी कोणाला धरायचं हा आता जनतेचा प्रश्न आहे. कारण लोकप्रतिनिधी म्हणून ज्या वेळेला मला निवडून दिलं जाते त्यावेळेला लोकांच्यावर मी उपकार करत नाही कुठल्याही गोष्टीचा, तर मी माझं कर्तव्य बजावत असतो. मी पाणी देणार, मी ह्याव करणार, मी त्याव करणार, मी पणाचं जे डोळ्यावर पटल चढला आहे ना, ही जनता ह्या निवडणुकीत पुसून टाकणार आहे त्यांची.
या पाण्याच्या संदर्भात तुम्ही म्हणला की ट्रान्सपरन्सी नाही आहे, गुंतागुंतीचा विषय आहे. तुम्ही यदाकदाचित निवडून आलात तर ही गुंतागुंती तुम्ही लोकांसमोर प्रेस कॉन्फरन्स घेऊन बोलायची धाडस दाखवणार का? नेमकं चुकतंय कोणाचं याच्यामध्ये?
शे वेळोवेळी ह्याच्याबद्दल आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतलेलेच आहेत, वेळोवेळी लोकांच्या निदर्शनाला आणलेलं आहे. चुक्या आता कोणाच्या आहेत ते ज्यांनी तिने शोधावं, कारण प्रत्येकानं लोकप्रतिनिधींना आत्मपरीक्षण करणं जरुरीच आहे. मी देणारच आहे, मी करणारच आहे, मी ह्यावच करतो, मी त्यावच करतो, हे एक लक्षात घ्या. हे जे काय पैसे आहेत, आपण जनता 65 पद्धतीचं कर भरत्या आणि त्या कर रूपानं जमा होणारा पैसा शासन दरबारी जातो आहे आणि त्या शासन दरबारी झाल्यानंतर तो विकास कामाला येतो आहे. त्यामुळे जनतेवर, मतदारावर कोणी उपकार करत नाही असं माझं वैयक्तिक मत आहे.
काही दिवसापूर्वी तुमची आमदारांच्या बरोबर मीटिंग झाली होती. नेमकी ती मीटिंग काय झाली होती आणि कशासाठी झाली होती?
त्याचं सिक्रेट असल्यामुळं त्यावर मी भाष्य करू शकत नाही.
नाही, सिक्रेट जरी असलं तर जनतेला जाणून घ्यायचं आहे की तुम्ही ज्या बैठकी करता त्या बैठकी भले तुम्ही सिक्रेट आहे म्हटला तरी ही जी चर्चा चालू आहे लोकांच्यामध्ये.
नाही, आता निवडणुकीच्या कालावधीमध्ये अशा चर्चा होतच असतात, त्यामुळं काय आत घडलं चार भिंतीच्या ते मी जनतेला सांगू शकत नाही.
मग हे तुमच्या फायद्यासाठी गेला होता एवढं तर सांगू शकाल की जनतेच्या फायद्यासाठी तुम्ही गेला होता?
आम्ही आमच्या फायद्यासाठी नाही, जनतेच्या फायद्यासाठीच गेलो, जेणेकरून आपल्याला कशा निवडणुका सुशांततेमध्ये कुठलंही दंगादोपा न होता भ्रष्टाचारमुक्त, भयमुक्त निवडणुका व्हाव्यात यासाठी चर्चा करायला आम्ही गेलो होतो.
मग विरोधी पक्षाच्या आमदारांनी तुम्हाला ते तसा रिस्पॉन्स दिला काय?
हो, त्यांनी सांगितलं ना, ठीक आहे, आपण असं करू, चांगल्या पद्धतीने निवडणूक करू.
चांगल्या पद्धतीने निवडणूक करू ही चांगलीच गोष्ट आहे. काही ichalkaranjiमध्ये तुम्ही प्रश्न उठवले होते, शास्तीचा प्रश्न होता.
बरोबर.
तुम्ही निवडून आल्यानंतर शास्तीचा प्रश्न नेमकं तुम्ही कसे सोडवणार आहात?
हां, आता कसं आहे, दंडात्मक कारवाई ही कसं असतं आहे, 100 रुपयाला 200 रुपये दंड असं कुठल्याही कायद्यात तरतूद नाही. तर दंडात्मक कारवाई ही 1-2% व्हायला पाहिजे काय. त्यावेळी मी बऱ्याच सूचना केल्या की अशा पद्धतीनं तुम्ही विधानसभेमध्ये प्रश्न मांडा. आजी माजी नगरसेवकांना सांगितलं तर आपण की या पद्धतीने हे करा आणि जास्ती 1% 2% दंडात्मक कारवाई ठीक आहे ना, तुम्ही 200-200 पट कसं लावू शकता आणि अशा कुठल्या कायद्याच्या आधारे लावू शकता?
हे लावलं हे चुकीचं आहे हे सगळ्यांनाच माहीत आहे, पण ती चूक तुम्ही कोणत्या पद्धतीनं दुरुस्त करणार आहात हे तुम्हाला मी विचारतो.
आत्ता ज्या वेळेला सभागृहामध्ये आम्ही प्रवेश करेन, आमची सत्ता आल्यानंतर आम्ही योग्य प्रकारे कायदेशीर सल्ला घेऊन, माझ्याकडे थोडंफार नॉलेज आहे परत आणि कायदेशीर सल्ला घेऊन जेणेकरून काउन्सिल तसा ठराव करून शासनाकडे आम्ही पाठपुरावा करू आणि ते प्रश्न निकालात काढण्याचा 100% प्रयत्न करू.
ichalkaranjiची महानगरपालिका जी आहे त्याच्यावर सध्या कर्जाचा डोंगर चढलेला आहे आणि हा कर्जाचा डोंगर तुम्ही नेमकं कसं कमी करणार आहात आणि मुळात कर्जाचा डोंगर का चढला?
मुळात ज्या वेळेला शेवटची आमची काउन्सिल झाली 29/12/2001ला, त्यावेळेला मी फक्त एकमेव विरोधक होतो की महानगरपालिका करू नका. मी त्यांना हे पण प्रश्न विचारला की महानगरपालिकेचे फायदे काय आणि महानगरपालिकेचे तोटे काय, कारण जेणेकरून आपल्याला हे जनतेला सांगता येईल. आणि महानगरपालिका झाल्यामुळं स्वतःचं उत्पन्न वाढवणं आणि त्यातनं खर्च भागवणं हे ते काय महानगरपालिकेच्या कायद्यामध्ये अभिप्रेत आहे. परंतु आज जे काय झालेलं आहे 4 वर्षामध्ये प्रशासनाचा जो गलतान कारभार आहे, वेळ ज्याला कुठलं नियोजन नाही आहे आणि नियोजन नसल्यामुळे हे कर्जाचा बोजा वाढलेला आहे.
प्रकाश मोरबाळे निवडून आल्यानंतर भ्रष्टाचार मुक्त नगरपालिका करतील का आणि तुम्ही भ्रष्टाचार करणार नाहीत प्रकाश मोरबाळे स्वतः, असे तुम्ही आश्वासन देऊ शकता जनतेला?
2001पासून आजपर्यंत माझ्यावर कुठल्याही भ्रष्टाचाराचा डाग नाही आहे. आज पण मी साध्या कौलाच्या घरात राहतो. माझं कुटुंब आणि हे जर बघितलं तर का आमची एवढी आर्थिक परिस्थिती स्ट्रॉंग नाही की 20 वर्षाच्या कालावधी मी मोठ्या प्रमाणात करू शकलो असतो, तेवढं माझ्याकडं ज्ञान पण आहे. परंतु कुठल्याही अशा 2 नंबरच्या ह्याला आम्ही बळी न पडता आजपर्यंत सातत्यानं जनतेच्या प्रश्नावर आवाज उठवण्यात आलेला आहे आणि त्याच्यामुळं माझ्याकडनं असे काय भ्रष्टाचार होईल किंवा हे अजिबात ते गृहीत धरण्याचा उपयोगच नाही.
तुम्ही करणार नाहीत ही गोष्ट एक ठीक आहे, चांगलीच आहे, लोकशाहीला अशीच अपेक्षा आहे. पण इतर जे लोक भ्रष्टाचार करतात महानगरपालिकेमध्ये, त्यांच्यावर आरोप होतात, ते भ्रष्टाचार थांबवण्यासाठी आणि एक ट्रान्सपरन्स नगरपालिका बनवण्यासाठी तुमच्या डोक्यात काय तसं प्लॅन आहे का, योजना आहेत का?
मुळात भ्रष्टाचार हा फार मोठा गंभीर विषय आहे. पैसे खाणं म्हणजे तो भ्रष्टाचार नाही, एखाद्या स्त्रीकडे वाईट नजरेनं बघणं हाही भ्रष्टाचार आहे. दुसऱ्याची संपत्ती हडप करणं हाही भ्रष्टाचार आहे. भ्रष्टाचाराची व्यापक व्याख्या आहे, ती काय मर्यादित नाही आहे. परंतु नगरपालिकेमध्ये ज्या वेळेला आम्ही निवडून जाईन त्यावेळेला आज कसं असते, प्रत्येकानं आपलं आत्मपरीक्षण करणं जरुरीचं आहे. मी करणार नाही ठीक आहे, खरं दुसऱ्याला आपण थांबवू शकत नाही किंवा त्याचं काय विचार आहे.
तुम्ही थांबू शकत नाही म्हणता, जनता तुमच्याकडनं ते अपेक्षा करते, तुमच्याकडे नॉलेज आहे, तुमच्याकडे दिलेली पॉवर आहे संविधानानं, पण तसे भ्रष्टाचार तुम्ही उघड करणार का हे विचारतोय आणि थांबवणार का भ्रष्टाचार?
100% आजपर्यंत मी बरेच तसे केलेलं आहे. जे माझ्या पेपर स्टेटमेंट जर मागची जर बघितला तर मी प्रत्येक वेळेला जे काय झालेलं आहे त्यावर आवाज उठवलेला आहे आणि हेच पुढं सातत्याने मी ते उठवणार आहे.
नक्कीच येत्या काळामध्ये हे भ्रष्टाचारमुक्त इचलकरंजी होईल, नागरिकांच्या ज्या सुविधा असतील त्या नागरिकांना सुविधा मिळतील अशी अपेक्षा आपण प्रकाश मोरबाळे यांच्याकडून करू. यांच्या भागातला जो विकास आहे, फक्त विकास न होता तो विकास एक ट्रान्सपरन्सी विकास कसं होईल हा देखील बघितला जाईल. म्हणजेच काय तर 100 रुपयाचं काम 100 रुपयाचं काम हे 80-90 रुपयाला कसं करता येईल आणि ते 100 रुपयाचं काम 1000 रुपयाला न जाता त्याचा जो मधला गॅप आहे ह्याला आपण खरं म्हणजे विकास मानायला पाहिजे. पण विकासाची व्याख्या आज कुठंतरी बदललेली दिसते. ही बदललेली व्याख्या असे नेते येत्या काळामध्ये दूर करतील आणि नागरिकांना एक शाश्वत असं राज्य हे देतील आणि सुविधा देतील, आपण यांच्याकडनं अपेक्षा करूयात. इचलकरंजीहून प्रवीण अंडे, पाहत रहा wireless Marathi.
धन्यवाद.